शिरूर लोकसभा मतदारसंघात खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हेच महाआघाडीचे उमेदवार असणार असे यापूर्वीच खुद्द शरद पवार यांनी जाहीर केले. उमेदवारी गृहीत धरून स्वतः कोल्हे हे कामाला लागलेत. खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर तालुक्यातून त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आक्रोश मोर्चा काढून वातावरण ढवळून काढलंय. कोल्हे नव्या दमाने दौरे करू लागल्याने आता त्यांचा प्रतिस्पर्धी उमेदवार कोण असणार यावर चर्चा रंगली आहे. भाजप प्रणित महायुती म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना, भाजप आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा मिळून दमदार उमेदवार कोण असा प्रश्न येतो. अशा वेळी शिंदे गटातून माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचे नाव पहिल्या क्रमांकाने पुढे येते. पाठोपाठ भाजपचे भोसरीकर आमदार महेश लांडगे आणि नंतर राष्ट्रवादीचे 7 वेळा आमदार राहिलेले मंत्री दिलीप वळसे पाटील अशी 3 नावे तगडे उमेदवार म्हणून चर्चेत आहेत. दरम्यान महायुतीच्या जागा वाटपात शिरूरची जागा अजित पवार यांनी मागून घेतली आणि कोल्हे यांचा पराभव करणारच अशी वल्गना केली. त्यातून वातावरण ढवळून निघालं आहे. कोल्हे यांना पाडायचंच तर आढळराव, लांडगे की वळसे कोण दोन हा करणार यावर घोडं अडलंय. आता आढळराव यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याचे संकेत आहेत, कारण शिंदे गटातून आढळराव हे राष्ट्रवादीत जातील आणि महायुतीचे उमेदवार होतील अशी दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. स्वतः आढळराव हे त्याबाबत संदिग्ध आहेत. मात्र कोल्हे यांचा पाडावर करायचा तर ती एकच शक्यता अधिक प्रबळ आहे. शिंदे गटाचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील नेहमीच अजित पवारांवर टीका करण्याची एकही संधी सोडत नव्हते. मात्र अलीकडे तेच आढळराव अजितदादांचे गोडवे गाऊ लागलेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे 6 जानेवारीला शिरूर लोकसभेत आढळरावांसाठी जाहीर सभा घेत आहेत. मात्र हा अजितदादांचा जिल्हा आहे, त्यांचं इथं प्राबल्य आहे असं शिवाजी आढळराव म्हणाल्याने त्यांची विपरीत शैली यातून दिसून येत असल्याची चर्चा आहे. शिरूरचे खासदार अमोल कोल्हे यांना अजितदादांनी आव्हान दिलं, त्यानंतर आढळराव असे मवाळ झाल्याचं दिसून येत असल्याचं बोललं जात आहे. त्यांची बदललेली ही भूमिका ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार याचे संकेत असल्याची देखील चर्चा आहे. मागील काही दिवसांपासून शिंदे गटाचे नेते शिवाजीराव आढळराव पाटील अजित पवारच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा आहेत. त्यातच शिरूर लोकसभा मतदारसंघात उमेदवार उभा करून अमोल कोल्हे यांना पाडणार असल्याचे अजित पवारांनी म्हटले आहे. त्यामुळे शिवाजीराव आढळराव पाटील अजित पवारच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा अधिकच वाढल्या आहेत. विशेष म्हणजे अजित पवार यांच्यावर नेहमी टीका करणारे शिवाजीराव आढळराव पाटील आता त्यांच्यावर बोलताना काळजी घेताना दिसत आहेत. एवढंच नाही तर अजित पवारांनी जरी शिरूर लोकसभा मतदारसंघावर दावा केला असला तरी त्यांच्या दाव्यात काही चूक आहे असं मला वाटत नाही, कारण हा त्यांचा जिल्हा आहे आणि या मतदारसंघावर त्यांचं वर्चस्व आहे असे शिवाजीराव आढळराव पाटील म्हणाले. अमोल कोल्हे यांना आगामी लोकसभा निवडणुकीत पाडणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केल्यापासून शिरूर लोकसभा मतदारसंघ चर्चेत आला आहे. विशेष म्हणजे मागच्या वेळी या लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या वतीने शिवाजीराव आढळराव पाटील आणि राष्ट्रवादीकडून अमोल कोल्हे मैदानात होते. मात्र या दोन्ही पक्षात आता दोन गट निर्माण झाले आहेत. शिवाजीराव आढळराव पाटील शिंदे गटात आणि अमोल कोल्हे शरद पवार गटात आहेत.
महाविकास आघाडीत अमोल कोल्हे यांनाच उमेदवारी मिळणार असल्याचे बोलले जात आहे. परंतु महायुतीकडे एकीकडे शिवाजीराव आढळराव पाटील लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असून दुसरीकडे अजित पवारांनी देखील याच मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचं म्हटलं आहे. मात्र शिवाजीराव आढळराव पाटील हे शिंदे गटाकडून की अजित पवार गटाकडून लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. काही प्रसार माध्यमांशी बोलताना शिवाजीराव आढळराव पाटील म्हणतात, शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांचा पराभव करण्याचा निर्धार करणारे अजित पवारच शिरूर लोकसभेचा त्यांचा उमेदवार कोण असेल हे तेच ठरवतील. मात्र मी शिंदे गटातच राहणार, अजित पवार गटाचे तिकीट घेऊन शिरूरची निवडणूक लढणार. या चर्चांना अद्याप अजितदादांनीही दुजोरा दिलेला नाही. मात्र मी शिरूर लोकसभेची निवडणूक लढणार हे निश्चित असल्याचे शिवाजीराव आढळराव पाटील म्हणाले आहेत.